नमस्कार. आज आपण अ, ghatla वॉर्ड क्रमांक एकशे त्रेपन्न येथे आलेलो आहे. मागच्या वेळी आपण अ, काही इच्छुक कॅन्डिडेट किंवा जे पक्ष आहेत, जे महानगरपालिका नगरसेवक निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहे, त्यांची नावं डिक्लेअर केली होती. पण अ, त्यामध्ये आपल्याकडून एक नाव मिस झालं होतं, सौ अ, वैष्णवी विलास पराडकर. तर अ, त्या ज्या आहेत त्या भाजपाकडून महायुतीकडून इच्छुक आहेत. तसंच आपण अ, जर या वॉर्डचं समीकरण बघितलं तर अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून अनिल पाटणकर, त्यांच्या वाईफ आहेत सौ मीनाक्षी पाटणकर. तसेच एक डॉक्टर आहेत अ, माधुरी अ, राजकुमार वाघमोडे, त्या शिंदे गटातून म्हणजेच महायुतीकडून इच्छुक आहेत. आणि त्याचप्रमाणे शिंदे गटामधून शिवसेना शिंदे गट अ, आमदार तुकाराम काते यांच्या अ, सूनबाई तन्वी तुषार काते या सुद्धा इच्छुक आहे. अशामध्येच महायुतीमधले अजून एक उमेदवार आहेत योगेश अ, पाटील, अ, ते सुद्धा इच्छुक आहेत. त्याबरोबर अ, आपल्या बरोबर पराडकर ताई आहेत. तर आपण बघूया त्यांचं काय मत आहे, त्यांना काय वाटतंय या इच्छुक उमेदवारीबद्दल. नमस्कार ताई.
नमस्कार.
अ, आपल्याबद्दल पहिलं तुम्ही एक आपल्या प्रेक्षकांना तुम्ही स्वतःची ओळख सांगा.
हम्म. नमस्कार, मी अ, भाजपा चेंबूर विधानसभा वॉर्ड क्रमांक एकशे त्रेपन्नच्या महिला अध्यक्षा सौ वैष्णवी विलास पराडकर. अ, गेली वीस वर्ष मी भाजपामध्ये ते कार्यरत आहे. तसेच माझे मिस्टर श्री विलास जगन्नाथ पराडकर हे गेली चाळीस वर्ष या पक्षाचं काम करत आहे. माझं शिक्षण बी कॉम असून मी दोन वेळा एस सी ओ भूषवलेला आहे.
तुम्ही आता बीजेपी कडून अ, महायुतीकडून अ, इच्छुक उमेदवार आहात. तुम्ही तुमची अशी इच्छा आहे पक्षाने तुम्हाला उमेदवारी द्यावी, पण का तुम्हालाच उमेदवारी द्यावी?
मला असं वाटतं की मला द्यावे, कारण आमचं काम बघितलं तर आम्ही वेगवेगळ्या योजना पण राबवत आहोत आणि वेगवेगळे शिबिर, जसं आम्ही ब्राह्मण देवच्या इथे अ, चष्मा शिबिर, आरोग्य शिबिर घेतलं. तसेच आडवी समाज हॉल ghatla येथे आम्ही अ, रक्तदान शिबिर घेतलं आणि असे कोरोनामध्ये पण आम्ही घरोघरी पोहोचलेले आहोत. रेशन किट असो किंवा डॉक्टर किट असो, माझ्या नवऱ्याने अँब्युलन्स सुद्धा चालवलेली आहे आणि आमचे कार्य खूप मोठे आहे. तर मला असं वाटतं की आपण लोकांसाठी, सामान्य जनतेसाठी काहीतरी करू, त्यासाठी पक्षाने माझा विचार करावा असं मला वाटतं.
ओके, म्हणजे तुम्ही ghatla परिसरामध्ये सामाजिक कार्य करत अ, करताना अ- अग्रेसर आहात.
हा.
पुढाकार घेत असतात नेहमी.
पुढाकार घेते. अं, ते हॉस्पिटल असो, रा, रातो रात्री कोणाचा फोन आला तर आम्ही दोघे नवरा बायको तिथे पोहोचतो, त्या पेशंटची चौकशी करतो, थांबायला लागलं तर थांबतो. असं वेळ काळ आम्ही काही बघत नाही, सगळ्या सगळ्या लोकांची सेवा करतो.
तुमच्या सोबत आता विजय देसाई आहेत, अ, ते पण मला वाटतं आपल्या भाजपमध्ये एक पदाधिकारी आहेत. तर एक कार्यकर्ता म्हणून किंवा एक वरिष्ठ नेते म्हणून, एक मार्गदर्शक म्हणून तुम्हाला काय वाटतं ताईंना तिकीट मिळण्याबद्दल?
साहजिकच मी भारतीय जनता पार्टीचा वार्ड अध्यक्ष आहे. या नात्याने भारतीय जनता पार्टीला एकशे त्रेपन्न मधून कशी उमेदवार मिळेल याच्यासाठी मी प्रयत्न आहे. मार्चमध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकारी मंडळाने एक ठराव केला. त्याच्यामध्ये त्या ठरावामध्ये एक ठराव पारित केला. त्या ठरावामध्ये ही एकशे त्रेपन्न सीट भारतीय जनता पार्टीला मिळावी, तसेच स्थानिक उमेदवार असावा अशी माझ्या वॉर्डच्या कमिटीची देखील इच्छा आहे. त्या अनुषंगाने आमचे जिल्हा अध्यक्ष नीरज उबारी आहे, आमचे मुंबई अध्यक्ष आहेत, यांच्याकडे मी ही भारतीय जनता पार्टीला उमेदवारी मिळावी म्हणून मी अथक प्रयत्न करीत आहे.
पण अ, मला जसं की माहिती आहे की या वॉर्डमध्ये अ, जे आपले आमदार आहेत तुकाराम काते अ, यांच्याकडे आमदारकी सुद्धा आहे आणि ते पक्षामधून नगरसेवक पदासाठी अ, दोन तिकीट मागणी करतात असं पूर्ण परिसरामध्ये आणि आम्हाला पत्रकारांना पण बऱ्यापैकी माहिती आहे. तर तुम्हाला काय वाटतं, ते कितपत योग्य आहे आणि तो त्यांना दोन तिकीट मिळतील का?
बघा, काते साहेब आमदार देखील आहेत शिंदे गटातनं, विभाग प्रमुख देखील आहे, त्यांची एक सून समृद्धी काते ही देखील नगरसेविका आहे. आणि अशातच दुसऱ्या सुनेला तिकीट मागणे कुठंतरी योग्य वाटत नाही असं मला वाटतं. ती एक प्रकारची घराणेशाही असं आहे असं मला वाटतं.
मग मला मला म्हणूनच तुम्हाला हा प्रश्न विचारावा वाटला.
परंतु तो त्या ती एक घराणेशाही आहे असं वाटतं. एका कुटुंबात दोन दोन तिकीट जर शिंदे गटाने दिल्या गेल्या तर त्याच्या कुठेतरी मुंबई महानगरपालिकेच्या इतर वार्डात देखील त्याचा परिणाम होऊ शकतो असं मला वाटतं. तसंच तो ते शिंदे गटात त्यांच्या पक्षाचा निर्णय, त्यांनी दोन द्यावा, तीन द्यावा, कोणाला द्यावा हे शिंदे साहेब डिसाईड करतील किंवा त्यांचा पक्ष डिसाईड करतील. परंतु वॉर्ड क्रमांक एकशे त्रेपन्न हा भारतीय जनता पार्टीला मिळावा यासाठी महायुतीत तो आम्हाला मिळावा म्हणून आम्ही मी वॉर्ड अध्यक्ष म्हणून प्रयत्न करीत आहे.
नक्कीच अ, तुम्ही उत्तर पण दिलं तरी पण मला विचारावं असं वाटतंय तुम्हाला की तुम्ही सांगितल्याप्रमाणे तो शिंदे गट श- शिंदे साहेबांचा जरी विचार असला तिकीट देण्याचा, तरी पण महायुतीमध्ये तुम्ही लढताय, जसं की आरपीआय आहे किंवा बीजेपी आहे, शिवसेना शिंदे गट आहे किंवा अन्य इतर को- कोणते पक्ष असतील छोटे.
बघा, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी माझे खंत सांगतो. साहजिकच बऱ्याच कार्यकर्त्यांमध्ये ह्या विषयामध्ये नाराजी आहे की हे कुठेतरी घराणेशाही होते, काते साहेब सुनेला तिकीट देतात, मुलाला लॉन्च करतायत तुषार कातेला यापूर्वी, आणि कुठेतरी राजकारणात कुठेतरी एक एंडिंग असतो, एवढं कुठेतरी थांबलं पाहिजे. पण आणि अशा प्रकारे ते जर घराणेशाही करत असेल तर ते नक्कीच सर्व इतर पक्षाची लोकही त्यांच्या पक्षात देखील नाराजी आहे. ती आता येणाऱ्या निवडणुकांना तुम्हाला समजेलच. परंतु कुठेतरी ही घराणेशाही आहे असं मला वाटतं.
ताई, तुम्ही इच्छुक उमेदवार आहात आणि इच्छा व्यक्त करण्यात कुठे काही गैर नाहीये, पण तुम्ही ज्या प्रकारे तयारी करताय, एवढी वर्ष कामं करताय, तर तुम्ही ही तुमची इच्छा आहे तुमच्या पक्षश्रेष्ठींना बोलून दाखवलीत का, किंवा तुमचा काही इंटरव्ह्यू वगैरे झालेला आहे का या विषयावर?
माझा इंटरव्ह्यू वगैरे झालेला आहे आणि आशिषजी माननीय श्री आशिषजी शेलार असो, श्री अमितजी साटम असो, यांना आम्ही लेटर पण दिलेलं आहे की तिकीट आमच्या एकशे त्रेपन्न मधून भाजपा कॅन्डिडेटला देण्यात यावी अशी आग्रह केला आहे. आता बघू, वेट अँड वॉच काय होतं ते.
बरं, मग तुम्हाला असं काय पक्षाकडून सकारात्मक असं काय वाटतंय का?
मला मी तर तुम्हाला सांगते, जेव्हा हा ओबीसी महिला डिक्लेअर झाला तिथून मी असं पॉझिटिव्हच थिंक करते की हे तिकीट मला मिळावं आणि मी तुम्हाला हंड्रेड अँड वन पर्सेंट सांगते की ही सीट आम्हाला मिळावी आणि मी ती जी लढणार आहे आणि मी ती जिंकणार पण आहे, असा माझा आत्मविश्वास आहे.
नक्कीच. जर समजा सुदैवानी देवाच्या दयेने तुम्ही म्हणताय तसं जर तुम्हाला ही महायुतीमधून जर तिकीट डिक्लेअर झाली तर तुमचं विजन काय असणार आहे? तुम्ही ghatlaवासियांना काय नक्की देऊ शकता? कारण फक्त नगरसेवका पद घेणं जसं पूर्वापार लोकांनी केलं तसं करण्यात अर्थ नाहीये. तुम्ही काय विजन आहे तुमचे, काय करू इच्छिता?
खरंच असं झालं तर खरंच वेल अँड गुड आहे माझ्यासाठी. आणि असं जर झालं तर माझे जे लोकांसाठी झटणं असेल किंवा एस आर एस सारखा प्रोजेक्ट जो रखडलेला आहे गेली चाळीस वर्ष, त्यासाठी मी प्रयत्नशील राहील. आणि शताब्दी हॉस्पिटल तुम्हाला माहित आहे, तिथे ज्या मशिनरी पाहिजे त्या तिथे अवेलेबल नाही आहेत. लोकांना, पेशंट लोकांना केममध्ये, सायनमध्ये न्यावं लागतं रुग्णांना, त्यासाठी मी प्रयत्न करेन.
तर आपण बघू शकता पराडकर ताई या बीजेपी मधून इच्छुक असल्या, महायुती इकडे होणार असली तरी आपण आपला कोणताही राग नाहीये, पण एक प्रश्न विचारणं गरजेचं असतं. त्या अनुषंगाने आपण जो प्रश्न विचारला तर नक्कीच कोणत्याही कार्यकर्त्याला वाटेल की ही घराणेशाही कंटिन्यू होऊ नये किंवा आम्ही स्थानिक इथले जे रहिवासी आहे किंवा कार्यकर्ते म्हणून एवढी वर्ष काम करतोय तर आम्ही नुसत्याच चटया उचलाव्या का, की आम्ही पण पुढे यावं, समाज सामाजिक कामं करताना त्याला राजकारणाची जोड असावी असं आम्ही पण विचार करू नये का, हे कुठे वावगं आहे? तर नक्कीच त्यांची मतं योग्य आहेत आणि जे आपले स्थानिक आमदार आहेत जे दोन तिकीटची अपेक्षा करतायत त्यांच्यामुळे कुठेतरी अजून इच्छुक उमेदवारांना म्हणजे महायुतीतील उमेदवारांना अडचणी नक्कीच येतात. आता हे बघणं नक्कीच अपेक्षित आहे की यावर महायुतीमध्ये जे घटक पक्ष आहेत शिंदे गट आहे किंवा भाजपा आहे, आरपी आहे, जे कोणी मित्र पक्ष आहेत ते कशा प्रकारे विचार करतात आणि या स्थानिक कार्यकर्त्यांचा जे आपल्याला झपाटून देतात सामाजिक कार्यकर्त्यांम कार्य करताना त्यांचा कसा विचार केला जातो. धन्यवाद.